उद्धव ठाकरेंकडून अटीशर्ती शिथिल होणार? ठाकरे बंधूच घेणार युतीचा निर्णय? ठाकरे बंधूंच्या युतीला कुणाचा विरोध? खासदार संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर पुन्हा एकदा भाष्य करत नवे संकेत दिलेत आणि कुठल्याही अटीशर्ती नसल्याचं सांगितलंय. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच युतीचा निर्णय घेतील, इतर कुणीही त्यावर मत व्यक्त करू नका असं राऊतांनी ठणकावून सांगितलंय.
जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही. कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कोणी याच्यामध्ये मत व्यक्त करण्याची.
एकीकडे राऊतांनी अटीशर्ती नसल्याचं सांगितलंय, मात्र त्याआधी उद्धव ठाकरेंनी अटीशर्तींची यादीच मांडली होती. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना घातलेल्या अटी काय होत्या पाहूयात. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. मराठी माणसासाठी एकत्र यायला तयार आहोत. महाराष्ट्र हिताआड येणाऱ्यांना भेटू नका. हित भाजपसोबत की माझ्यासोबत ते आधी ठरवा. शिवरायांची शपथ घेऊन सांगा, भाजपचा प्रचार करणार नाही. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना या अटी घालूनही आता राऊत कुठलीच अट नसल्याचं सांगतायत. त्यात एकत्र येण्याबद्दल कुणीही मत व्यक्त करू नका असं म्हणत राऊतांनी संदीप देशपांडेंना डिवचलंय. दुसरीकडे संदीप देशपांडेंनीही एकत्र येण्याच्या चर्चेवर बोलताना उद्धव ठाकरेंनी मनसैनिकांची माफी मागायला हवी असं म्हटलंय.
आता जसं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचं सर्टिफिकेट वाटत सुटली आहे की हा हिंदुत्ववादी, हा हिंदुत्ववादी नाही, हा हिंदुत्व द्वेष्टा, हा हिंदुत्व द्रोही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षाने असं सर्टिफिकेट वाटू नये ही आमची भूमिका आहे. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्रप्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही ह्याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. सतरा हजार केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकल्या. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का?
उद्धव ठाकरेंच्या प्रतिसादावर अद्याप राज ठाकरेंनी प्रत्यक्ष भाष्य केलेलं नाही. मात्र शिवसेना सोडल्यानंतर एकोणीस वर्षांनी राज ठाकरेंनी पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंना एका मुलाखतीतून साद घातली आहे. मुंबईसह महत्त्वाच्या शहरांच्या पालिकेवर कुणाची सत्ता येणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महायुतीच्या विजयाची वाट बिकट होणार एवढं मात्र निश्चित. मात्र राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या अटीशर्ती मान्य करतील का?
ठाकरे गटाच्या मित्रपक्षांसोबत राज ठाकरेंना राजकीय गणित जुळवून घेता येईल का, की राज ठाकरे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची अट घालतील, असे प्रश्न निर्माण झालेत. या साऱ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळातच मिळतील. Bureau report, Saam T V news.